पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं नीती आयोगाच्या दहाव्या प्रशासकीय परिषदेची बैठक सुरू. ऑपरेशन सिंदूर आणि पाक पुरस्कृत दहशतवादाविरोधातली भूमिका मांडण्यासाठी भारतीय नेत्यांचं शिष्टमंडळ परदेशी रवाना. पंतप्रधान मोदी दहशतवादाविरुद्धच्या लढाईत जगाला एकत्र करण्याचा प्रयत्न करत असताना लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचं वक्तव्य दुर्दैवी, चंद्रशेखर बावनकुळे. दहशतवादी आणि नागरिक यांच्यातला फरक न करणाऱ्या देशाला नागरिकांच्या संरक्षणाबाबत बोलण्याचा अधिकार नाही, संयुक्त राष्ट्रात भारताची पाकिस्तानवर टीका. आरबीआयकडून भारत सरकारला तब्बल अतिरिक्त दोन लाख अडुसष्ट हजार कोटी रुपयांचा लाभांश मंजूर, वित्तीय तूट जीडीपीच्या चार पूर्णांक दोन टक्क्यांवर. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी सासरे राजेंद्र हगवणे आणि दिराला अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी, दोषींवर कठोर कारवाईची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. जम्मू काश्मीर इथं दहशतवाद्यांच्या शोध मोहिमेदरम्यान शहीद झालेले जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर अकोले तालुक्यातल्या मूळगावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. मलेशियन मास्टर्स स्पर्धेत किदंबी श्रीकांत उपांत्य फेरीत दाखल. I P L स्पर्धेत आज जयपूर इथं पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात होणार सामना. आणि नैऋत्य मोसमी पाऊस केरळात दाखल, नेहमीच्या तारखेपेक्षा आठ दिवस अगोदरच आगमन. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी रेश्मा.